नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कॉर्न पकोडा. चला तर मग हा खुसखुशीत आणि खमंग असा कॉर्न पकोडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती बघूयात. इथे सगळ्यात आधी मी इथे एक वाटी कॉर्न घेतले, त्यातले मी अर्धी वाटी कॉर्न हे मिक्सरला थोडेसे ओबडधोबड बारीक करून घेणार आहे. खूप बारीक पेस्ट करायचं नाही, अगदी ओबडधोबड करायचं, जेणे थोडंसं रफली वाटल्यामुळे पकोडा खाताना त्याचं स्ट्रक्चर तोंडामध्ये खूप छान जाणवतं. चला आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर जिरी, ओवा, त्याचबरोबर हळद, धने पावडर आणि आता हळद, हे सगळं घालून छान मिक्स करून घेऊयात. आणि कढीपत्ता, कढीपत्त्याच्या पानामुळे ह्या पकोड्याला खूप फ्रेश असा फ्लेवर येतो. आता यामध्ये पाच ते सहा चमचे मी बेसन पीठ घालते. जे प्रमाणामध्ये ओलसरपणा जास्त असेल तर बेसन पीठ तुम्हाला थोडंसं जास्त लागेल, पण खूप बेसन पीठ घालायचं नाही, कारण आपले कॉर्न अख्खे आहेत ते तसेच दिसले पाहिजे तळल्यानंतर. साधारण चार ते पाच चमचे मला इथे कॉ बेसन पीठ लागले. चार ते पाच चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवरमुळे आपला हा पकोडा कुरकुरीत आणि क्रिस्पी व्हायला मदत होते. एक वाटी स्वीट कॉर्नसाठी इथे मला चार ते पाच चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर एवढे लागले. आज चला त्याचा छान घट्ट असा गोळा तयार करून घेतलाय. तुम्ही बघू शकता मी चमच्याभरही पाणी याच्यामध्ये वापरलं नाहीये. अगदी घट्ट असा गोळा करायचा, सोडा घालायचा नाहीये. सोडा घातला तर तुमचे स्वीट कॉर्न भजी खूप तेलकट होतील. आणि हाताच्या सहाय्याने कडकडीत तापलेल्या तेलामध्ये अशा पद्धतीने सोडायचे, जेणेकरून आपले जे स्वीट कॉर्न अख्खे टाकले ते देखील वरती राहतील आणि कुरकुरीत असे होतील. अशा पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये गाजर आणि कांदा घालू शकता. गाजर किसून आणि कांदा अगदी बारीक चिरून तुम्ही या मिश्रणामध्ये घालू शकता. चला अगदी मीडियम टू हाय हीटवरती आपल्याला हे तळायचे. खूप लो हीटवरती तळायचं नाहीये, जेणेकरून स्वीट कॉर्न आपला फुटेल. जर अगदी कमी गॅसवर तुम्ही तळत बसलात तर आतला स्वीट कॉर्न टेम्परेचर जास्त झाल्यामुळे फुटतो. त्यामुळे मीडियम टू हाय हीटवरतीच आपल्याला हे स्वीट कॉर्न भजी तळायचे. अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत क्रिस्पी असे मी करून घेतले. आता यांना काढून घेते. पाण्याचा वापर न केल्यामुळे आणि सोडा न टाकल्यामुळे आपले भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि बराच वेळ कुरकुरीत असे राहतात. चला आता दुसरा घाणा करून घेऊयात. तुम्ही बघू शकता हाताच्या साहाय्याने मी कशी सोडते. ज्या पद्धतीने आपण सांडगे तयार करतो त्या पद्धतीने बोटांच्या मधून सोडायचं आहे. आणि आता हा दुसरा घाणा देखील आपण असाच तळून घेऊयात. Shubhjyot Recipe या आपल्या यूट्यूब चॅनलवरील तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर चॅनल तर नक्की लाईक करत जा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवनवीन येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाहीत. चला आता हे आपला स्वीट कॉर्न पकोडा छान तळून झालाय, याला काढून घेऊयात आणि छानपैकी सर्व करूयात. तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा पुदिना चटणीसोबत खाऊ शकता किंवा असंच खाल्ला तरी देखील खूप छान लागतो. चला रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक.